गाईस नमस्कार, मी आहे रजिता. तर गाईस मी आता आलेले माझ्या माहेरच्या घरी आणि हे माहेरचं माझं घर आहे. हे पहिलं अगोदर पाहिलं असेल, जेव्हा मी वोटिंगला आले होते तेव्हा मी छोटंसं ब्लॉग बनवलं होतं त्यावेळी. तर हे असं माझं माहेरचं घर आहे. तर गाईस असं आजूबाजूचा परिसर आहे, पूर्ण अशी बाग आहे, लागवड आहे आंबा काजूची. हे अशी झाडं वगैरे आहेत शोची, अशी छान झाडं लावलेली आहेत. ही अशी शेवंतीची झाडं आहेत, सुंदर अशी झाडं आहेत. हे अशी आंब्याची झाडे आहेत, आंबे तर काढून झालेले आहेत.
ए मम्मी गपना.
गौरांश सुद्धा येत आहे. ऊत पडशील पडशील मग, चल तिकडे. हा चला चला तिकडे.
हिला कोण येऊ?
इथे पंपघर आहे, हा पंपघर आहे.
आणि आपण कंपनी
झाडांना पाणी घालण्यासाठी मशीन बसवलेली आहे. अशी झाडं तिथे, हा फणसाचं झाड आहे, हा इथे जामचं झाड आहे, अशी जाम लागलेली आहे तिथे.
छोटासा.
हम्म गोड आहे,
दोन पाहिजेस ना? हा.
हम्म छान आहे, गोड आहे. आता कमी झालेत जाम, पहिले खूप जास्त होते.
हम्म. चिकू
इथे चिकूचं झाड आहे, चिकू लागलेले छोटे छोटे, आता पहिले लागून गेले, आता परत लागलेत. हे जाम, एवढे जाम लागलेत. गोड जाम आहे, आंबट नाही, आंबट तो गेट जवळ आहे. इथे आलूची पानं, इथे पण चिकूचं झाड आहे.
हे बघ, दाखवून दाखवते मी. है ना?
हम्म. इथे खाली बाग आहे सुपारीची, केळी आणि सुपारीची बाग आहे आणि नारळ पण आहेत.
आई आई वडील कुठे गेली तुझी?
चला आपण बागेमध्ये जाऊया. खूप दिवसानंतर चालले मी. दुपारी वानर आले होते. ही अशी बाग आहे इथे.
चल पुढे पुढे.
अशी सुंदर एक छोटीशी अशी बाग तयार केलेली आहे नारळ सुपारीची आणि केळी पण आहेत. असं छान परिसर आहे घराच्या आजूबाजूचं.
वा, खात खात फोटो पण काढतेस.
हम्म.
उद्या दुकान चल. हा सर.
अशी छान लागवड केलेली आहे घराच्या बाजूला. घराच्या अवतीबाजूला पूर्ण लागवड आहे काजू आणि आंबा आणि नारळ सुपारी आणि बाकी काही फळांचे, जसं की जाम, रामफळ, सीताफळ, चिक्कू, आवळा अशी झाडंसुद्धा आहेत तिथे. ही अशी समोर, ती समोर पण बाग आहे सु नारळाची फक्त ती, ते तिथे फक्त नारळ आहेत. अशी सुंदर जागा आहे. तर ही जागा फक्त आम्हाला आमच्या कोकणामध्येच पाहायला भेटते, पूर्ण अशी भरलेली झाडा झुडपाणी. या असे खालच्या बाजूला एवढे पूर्ण सर्व काजूची झाडं आहेत. आता एकदम खालती जात नाही, पूर्ण असे खालच्या बाजूला काजू आणि आंब्याची लागवड आहे. आंब्याची लागवड कमी आहे पण काजूची जास्त आहे इकडे खालच्या बाजूला. आणि इकडे या बाजूला आंबा वगैरे आहे आणि नारळ सुपारीची बाग आहे.
आम्ही कोकण
असा सुंदर परिसर आहे. इथे काजूची बी सुद्धा पडलेली आहे. लाडू ये घे, बी जमा कर, पकड.
जाऊन दे, येतील आम्ही दोघं जाणार आहोत सकाळी.
याल का नंतर मग जमा करूया आपण.
हम्म, थांब थांब.
खूप आहेत का बी पडलेले.
आला आता.
येते पिशव्या आणायला पाहिजे बाबू.
का ग?
काजूचे बी जमा केले असते ना.
राहून दे, आम्ही दोघं नंतर करणार आहोत.
अगं तोपर्यंत ते शालजू खाते ना काजूचे बी. बघ इथं पण काजू पडले, बी पडलेले.
हम्म, छोटीशी होती तिथे कामाची. चल चालते.
आता खाली नाही जाऊया आपण, वरतीच जाऊया घरी. ही अशी काजूची लागवड आहे पूर्ण.
आणि आपली दुसरी पण बाग दाखव.
काजू आता लागून गेले, खाली जायला पूर्ण झाड सर्व. असे सुंदर परिसर आहे. चल ये, चल जाऊया घरी. चल इथून जाऊया, दुसऱ्या बाजूने जाऊया. हे बघ काजू लागले.
हम्म. आता दुसरी आणि तिसरी बाग कोण दाखवेल? अजून दोन आहे.
दुसरीवाली बाग आपण उद्या दाखवूया. इथे मला काजू मिळालं, एकच काजू मिळाले.
व्हिडिओ झाली काय?
नाही
मग काय अशी बोलते?
चल पुढे हो, लागेल ना तुला काठी.
इकडे पण.
थांब घेऊन होतो.
काय घेऊन चालली? अच्छा
अच्छा त्याच्यात एक मिनिटात पडली.
हातात इथे इथे पण बी आहे बघ. ते काजूच्या बुंदा टाकून ठेव, नंतर मग ते जमा करतील बी.
इकडे इकडे मुंग्या लागले त्याला.
हां तर ते त्या बाजूला जमा कर. चल आता इथून जाऊया आपण वरती. हे बघ, इथं इथं पण बी आहे ना. काजूच्या बुंदा टाकून ठेवली ना, मग ते जमा करायला सोपं झालं त्यांना. आम्ही पिशवीने आणली, पिशवी आणली तर काजूची बी जमा केली असते. आता कुठे कुठे तरी अशी वानर खाऊन टाकली काजूची बी. असं छान लागवड आहे काजू आंब्याची. हे बघ केवढी मोठी काजूची बी आहे. लाडू जा बी आण जा पिशवी. गाईस ही काजूची बी भेटली मला. जा मम्मीकडून पिशवी घेऊन जाई, लवकर ये ग. इथे पण भेटली. जे वानर खातात ना त्याचे काढून टाकतात. अशा दोन बिया भेटल्या माझ्याकडे आहेत. तिकडे पण पडलेले बाजूला पडलेले काजूची बी. अशा मोठ्या आहेत. काय झालंय की सर्वीकडं लग्न पूजा हे सर्व असल्यामुळे काजूखाली यायला टाईम मिळत नाही आहे. त्यामुळे आता हे सर्व बी पडलेले काही काही ठिकाणी. असं इकडे पण सर्व इकडे काजूची लागवड आहे. इथे पण किती काजूची बी पडलेली आहे, बापरे. इथे पण पडलेली आहे या काजूखाली. इथे सुद्धा आहे. तर मी इथे सर्व काजूची बी जमा करते, नाहीतर व्हिडिओ जास्त टायमाची बनेल. इथे झाडाला काजू लागले, कच्चा आहे तर काजू नाही काढायचं, बी फक्त काढायची, काजू पिकायला ठेवायचं. तर अशी बी काढून घेतली आणि काजू असं ठेवले तर खाण्यासाठी उपयोगी येईल. तर काही काजूची बी जमा करून झालेली आहे. तर ह्या बाजूला जे जंगल दिसते ती जागा माझ्या काकांची आहे. तर हे पूर्ण जंगल आहे बाजूला. तिकडे माझे काका हे सर्व सर्वजण राहतात. आम्ही या बाजूला राहतो, ते लोक त्या बाजूला राहतात. ते असं कुंपण केलेलं आहे, असं सरळ आहे कुंपण. आणली पिशवी दे, हे घे. ते तिथे बी जमा केले.
हे हे तो
असं पाय ठेवायचं ना काढायचे ना ग. हां आता जा. ते बघ तिथे काजूच्या पुंतामध्ये ठेवले सर्व बी जमा करून.
कुठे ठेवले?
ती जमा करतो, पण मी या काजू खाली पण बी पडले, ती पण मी जमा करते. इथे पण पडलेले बरे दिवस आलेले नाहीत ना काजू खाली, कारण शेजारी लग्न पूजा हे सर्व होतं, त्यामुळे आलेले नाहीत. तसे काजूची बी मिळाली. लाडू या बाजूला ये ग. या बाजूला पण साहेब पडलेले आहेत, बघूया. नाही काढलेले सर्व. इथे मुंग्यांचं वारूळ आहे. लाडू ये बाई इथं इथं.
अरे आतू, मी त्या झाडाला शोधत जाते, तिकडे निघून गेले ते.
हां भेटली का? नाही भेटली.
मी तिकडेच बघते जाते. माझ्या रस्त्याने तिकडे तिकडे
अगं बाई, हे बाई इथं होते जमा करून ठेवले.
तिकडे ठेवलेले. तिथे
मी पण कन्फ्यूज झाली कुठल्या झाडाखाली ठेवली.
ते बघ, कुठे तिकडे.
पकड जरा हे बी टाक पिशवीमध्ये. इथे पण काजूची बी भेटली मला, काजू भेटलं.
मी घेता.
हे घे पिशवीमध्ये टाक, जमा कर. खालती पण पडलेत का खालच्या बाजूला ते काजूंचे ते.
चल मग खालती.
हे बघ इथे इथले जमा कर. बघ इथं किती खूप आहेत.
छोटू तू.
बाबांना सांगायला पाहिजे. आता जेवढे आपल्याला दिसतं तेवढे जमा करूया. निघालो या घरी जायला. हे पुढे ते नारळ, नारळाची बाग आहे वरच्या बाजूला इथे. ते बघ तिकडे किती काजू पडले त्या बाजूला, ते बघ. बघूया का?
हम्म?
चल जाऊन बघूया. नको राहू देत, नंतर उद्याला बघूया.
सकाळी मग कुठून जात?
आईला सांगते मी, सगळीकडे काजू पडलेत करून. जास्त नाही, थोडे थोडे कुठे पडलेत. आता तर दिसतच नाही कुठे. इथे वडाचं झाड आहे, जेव्हा वट पौर्णिमा असते तेव्हा इथे पूजायला येतात. हे आहे वडाचं झाड.
या बाजू बाजूला सर्व आंब्याची झाडं आहेत. इथे अननस पण लावलेले आहेत. समोर अननस पाहायला भेटत असेल,
हं, आणि हम्म.
पायनॅपल. इथे पाण्याची टाकी लावलेली आहे, जी झाडांना पाणी लावण्यासाठी.
आणि ऊस. ऊस नाही दाखवलास?
कोण आले आहेत? ही अशी हे इथे तोतापुरी आंब्याचं झाड आहे. तर गाईस कशी वाटली छोटीशी व्हिडिओ बनवलेली होती आणि अशी छान व्हिडिओ आहे. आणि असं स झाडांच्या मध्ये घर आहे छोटं असं बांधलेलं. आजूबाजूला घराच्या आजूबाजूला पूर्ण झाड आहेत, पाहू शकता. तर असं आमचं घर आहे माझं माहेरचं, सुंदर असं घर. हा जो इथे आ, जाम आहे ना, तो आंबट जांब आहे, त्याचं झाड आहे. यावेळी इथे आम जाम नाही लागले. तर गाईस ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये.